आपण पाहता JANSHAKTI TV news 18, सामान्य जनतेचा बुलंद आवाज.
लेक वाचवा अभियानातील योगदानाची दखल, सौ सुनीता बोरगुले यांना आदर्श शिक्षिका पुरस्कार. पुरोगामी शिक्षक संघटनेचे शिलेदार तुषार पाटील यांनी स्थापन केलेल्या माणिकराव पाटील संस्थेतर्फे शिक्षण, सामाजिक व पर्यावरण क्षेत्रात उल्लेखनीय योगदान देणाऱ्या व्यक्तींना सन्मानित करण्याची परंपरा आहे. याच परंपरेत यंदाचा आदर्श शिक्षिका पुरस्कार कागल तालुक्यातील कुमार विद्यामंदिर सुळकूड येथील नूतन मुख्याध्यापिका सुनीता बोरगुले यांना प्रदान करण्यात आला. सौ बोरगुले यांनी 16 नोव्हेंबर 1992 रोजी अध्यापिका म्हणून सेवेला प्रारंभ केला. खालसा गुडवळ, कोलिंद्रे, कोदाळी, इसापूर अशा दुर्गम व मर्यादित साधनसंपत्ती असलेल्या भागात कार्य करताना त्यांनी मुलांच्या जीवनात ज्ञानप्रकाशाचा दीप पेटवला. सध्या त्या सुळकूड येथे मुख्याध्यापिका पदावर कार्यरत असून चंदगड तालुका प्राथमिक शिक्षक पतसंस्थेच्या संचालिका म्हणून ही जबाबदारी सांभाळत आहेत. सौ बोरगुले यांनी अध्यापनाबरोबरच लेक वाचवा अभियान अंतर्गत पालकांशी संवाद साधत मुलींच्या शिक्षणाचं महत्त्व पटवून दिलं. ग्रामीण भागामध्ये मुलीचे शिक्षण थांबण्याचे प्रमाण कमी व्हावे यासाठी त्यांनी विशेष जनजागृती केली. त्यांच्या प्रयत्नामुळे आज अनेक पालक आपल्या मुलींना उच्च शिक्षणासाठी प्रोत्साहित करत आहेत. या पुरस्कार वितरण समारंभात पर्यावरणपूरक सन्मान हे वैशिष्ट्य ठरले. पारंपरिक पुष्पगुच्छाऐवजी रोपे भेट दिली गेली. पर्यावरणप्रेमी शिक्षक नामदेव चौगुले यांनी या क्षणी आपल्या भावना व्यक्त करताना सांगितले की हा सत्कार केवळ आदर्श शिक्षिकेचा गौरव नाही, तर पर्यावरणपूरक जीवनशैलीचाही पुरस्कार आहे. आपण जेव्हा सत्कारात रोपे भेट देतो तेव्हा ती भविष्यासाठी दिलेली हरित शपथ ठरते. त्याचबरोबर त्यांनी कैलासवासी आप्पासाहेब बोरगुले आणि कैलासवासी हौसाबाई बोरगुले या बोरगुले मॅडम यांच्या सासू सासरे यांचीही आठवण काढली. संपूर्ण बोरगुले कुटुंबाशी माझे घरगुती संबंध लहानपणापासूनचे आहेत. आज सुनीता मॅडम यांच्या कार्याची समाजाकडून दखल घेतली जात आहे. हा आनंद माझ्यासाठीही अभिमानास्पद आहे, असे ते म्हणाले. सौ सुनीता बोरगुले यांच्या कार्यात त्यांच्या पतीचा शंकरराव बोरगुले यांचा मोठा वाटा आहे. ते स्वतः तंत्रस्नेही शिक्षक म्हणून कार्यरत असून अध्यापनात तंत्रज्ञानाच्या वापराला चालना देत आहे. दाम्पत्याची ही संयुक्त कारकीर्द शिक्षण समाजामध्येही प्रेरणादायी आदर्श म्हणून समोर आली आहे. या सत्कार सोहळ्याला रावसाहेब बुरटे, वसंत साटपे, पांडुरंग मोरे, अनिल हसबे, जितेंद्र कुंभार, सूर्यकांत निर्मळ, विलास चव्हाण, सुजाता साटपे, कुमार मोरबाळे, सुषमा मोरबाळे, कदम मॅडम, बाळकृष्ण साळवी, सुनील यादव यांच्यासह रावसाहेब बोरगुले, बाबासो सुळकुडे, शशिकांत सुळकुडे, प्रकाश काजवे, महादेव बोरगुले यांची उपस्थिती लाभली.
कार्यक्रमाचे प्रास्ताविक सुधीर गंदुगडे यांनी केले, तर आभार प्रदर्शन शंकरराव बोरगुले यांनी मानले. बोरगुले कुटुंबियांमार्फत उपस्थितांना भोजन व्यवस्था करण्यात आली होती. लेक वाचवा अभियानातील योगदान, दुर्गम भागातील अध्यापन आणि समाज जागृतीचे कार्य यामुळे सौ बोरगुले यांचा आदर्श शिक्षिका पुरस्कार समाजातील स्त्री शिक्षण आणि पर्यावरण संवर्धन या दोन्ही क्षेत्रांच्या लढ्याला प्रेरणा देणारा ठरलाय.
एक चांगल्या कार्यक्रमाचं औचित्य साधून या ठिकाणी आपण सर्वजण आलेलो आहोत. अनंत बाबाजी दंडवते, विठ्ठल रामजी भोसले, धुळाप्पा मोरे, गुंडू बळवंत जाधव अशी मोठी माणसं या आपल्या गावामध्ये प्राथमिक संगपाळ गुरुजी, कृष्णाजी संगपाळ, खूप शिक्षण क्षेत्रातले दिग्गज माणसं. आणि शेवाळे गुरुजींना मी बघितलेलं नाही, गबा शेवाळे म्हणून होते, गणपत बाबाजी शेवाळे, एक या तालुक्यातलं नव्हे जिल्ह्यातले एक आदर्श व्यक्तिमत्व असं म्हणून त्यांच्याकडे म्हणजे पाहत होते लोक. तालुका मुख्याध्यापक होते आणि त्यावेळी गट शिक्षणाधिकारी ही वगैरे पदं नव्हती. तालुका मुख्याध्यापकांना एक प्रचंड मान त्यावेळी होता, लक्षात घ्या. आणि शेवाळे गुरुजी आपल्या गावचे तालुका मुख्याध्यापक होते. तर इतक्या मोठ्या शिक्षकांची परंपरा या गावाला लाभलेली आहे. आणि त्या अनुषंगानं माझ्या मनात एक सारखं यायचं की बाबा आपण या समाजाचं काहीतरी देणं लागतोय, या समाजासाठी आपल्याला काहीतरी करायची माझी तरी प्रामाणिक इच्छा आहे. आणि ते राजकारण विरहित म्हणून मी अगोदरपासून सांगितलेलं आहे. त्यासाठी तुम्हाला प्रत्येकाला मुभा आहे, तो इथं विचार अजिबात काही होणार नाही. तर एक आज ज्या निमित्तानं, कारण मी बाकीचंच बोलत बसलो तर खरी जे आहे तो विषय बाजूला राहील.
सत्कार समारंभामध्ये म्हणजे आम्हाला खूप मोठा आनंद आहे, कारण शंकररावांचे वडील आणि आमचे वडील हे मित्र आणि अगदी बांधाला बांध. आणि मला वाटतं ह्या घराण्यातील म्हणजे कांचन वगैरे आमची वर्गमैत्रीण आणि त्यानंतर शंकरराव वगैरे आम्ही सगळीच एकत्र, म्हणजे ह्या कुटुंबातील सगळ्या सुखदुःखांच्या प्रत्येक प्रसंगी आम्ही त्यामध्ये सहभागी झालेलो आहे. आणि मला वाटतं की शंकररावांच्या चंदगडच्या शाळेपासून ते अगदी सुळकुडची शाळा घेऊ काय म्हणजे इथंपर्यंतच्या प्रोसेसमध्ये आम्ही कायम त्यांच्या समवेत आहे. पण ह्या वर्षीचा त्यांना मिळालेला जो पुरस्कार आहे, म्हणजे ह्या पुरस्कारासंदर्भात बऱ्याच लोकांना माहिती नाही. आमच्या पुरोगामी शिक्षक संघटनेवरती काम करणारे तुषार पाटील जे आहेत त्यांनी आपल्या वडिलांच्या स्मरणार्थ माणिकराव पाटील बहुउद्देशीय जी संस्था आहे या संस्थेमार्फत दिला जाणारा हा पुरस्कार आहे. आणि वेगवेगळ्या प्रकारचे पुरस्कार आज बाजार झालेला आहे पुरस्कारांचा, पण त्यांना मिळालेला जो पुरस्कार आहे हा पुरस्कार म्हणजे तुषार पाटील सारखा एक सक्षमतेनं काम करणारा एक शिक्षक आणि वडिलांच्या स्मरणात चालू केलेली त्यांनी ती संस्था. आणि ही संस्था प्रत्येक ठिकाणी ज्यांची ज्यांची नावं आली, म्हणजे कागल तालुक्यामधून मॅडमचं नाव आहे यावर्षी, काम त्यांनी चंदगडमध्ये केलं, ह्या सगळ्या गोष्टी जर झाल्या म्हणजे त्यांना पुरस्कार मिळण्यामध्ये चंदगडपासूनचं काम जरी कामी आलं असलं तरी देखील त्यांनी निवड करत असताना कागल तालुक्यातील शिक्षिका असंच केलेलं आहे.
तर आताच आमच्या बाळासाहेब साळवी सरांनी वगैरे सांगितलं की लेक वाचवा हे जे अभियान आहे, म्हणजे ह्या अभियानावरती आणि त्या दुर्गम भागामध्ये काम करणं आणि तशा प्रकारचं काम त्यांना करण्याची पुन्हा नव्यानं आज कागल तालुक्यामध्ये मिळालेली संधी आणि त्यांना मिळालेला जो हा पुरस्कार आहे, तर या पुरस्कारामधून तुम्ही आम्ही आज एवढ्या मोठ्या संख्येनं आज मला तरी वाटते की आम्ही ओमकार एज्युकेशन सोसायटी नावाची एक संस्था स्थापन केली होती आणि त्या संस्थेच्या त्यानंतरच्या काळामध्ये म्हणजे मधला बराच कालावधी गेला आणि त्यानंतर आपण इतक्या मोठ्या संख्येने उपस्थित राहणं आणि आपण त्यांचा सत्कार करणं म्हणजे हा सत्कार जो आहे या सत्कारामधून इतरांसाठी ती खूप मोठी प्रेरणा ठरणार आहे. आणि मॅडम, तुम्ही केलेलं जे काम आहे हे काम इतर सगळ्या लोकांच्यापर्यंत पोहोचवण्यामध्ये आम्ही सगळे लोकच असणार आहे. पुन्हा एकदा शंकरराव तुमचं आणि मॅडम तुमचंही आम्ही सर्वच आमच्या शिक्षक ग्रुपच्या वतीनं हार्दिक अभिनंदन करतोय आणि मी संयोजकांना विनंती करतोय की आता आपण त्यांचा पहिला सत्कार करूया.
हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे.
रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे.
घे ममता मायेची रे सोबतीला, मातीचा गंध जरासा घे सोबतीला, मातीचा गंध जरासा घे सोबतीला.
मी अतिदुर्गम भागामध्ये काम केल्यामुळं सरांनी सांगितलं आता निर्मळे सरांनी की इसापूर भाग कसा आहे, अगदी म्हणजे जीवावर बेतून तिथं काम करावं लागतं असा भाग आहे. फक्त एवढ्या अंतरावर माझ्यासमोरून गवाराडा गेला होता सकाळी जवळजवळ 8:30ची घटना, आणि तिथून परत परत येत असताना हत्ती, म्हणजे असं सरांना माहिती आहे तो भाग. आणि अशा या दुर्गम भागामध्ये काम केल्यामुळं मला सुळकूटमध्ये काम करायला काय म्हणजे हे नाही आहे, अडचण नाही आणि भीती पण नाही आहे. मग शेवटी सुळकूट शाळा घेतली आणि हजरवाला गेल्यानंतर शाळा बघितली, शाळेचा परिसर बघितला. आत्तापर्यंतच्या सेवेमध्ये तशी शाळा मला म्हणजे मिळाली नाही. असा भव्य परिसर आहे, मोठा परिसर आहे, 176 पट आहे, 8 जण आम्ही आहोत. आणि तिथले जे 2 शिक्षक आहेत वैभव कांबळे आणि मानतेश खोत, हे आमच्या चंदगड तालुक्यामध्ये आमच्या गावाशेजारी सर्व्हिस केलेली आहे, तो एक प्लस पॉईंट. तर अशा पद्धतीनं तिथं काम करत आहे. आणि जर माझं क्वालिफिकेशन हे MA B.Ed आहे, 2002 ते 2004 माझं आता केंद्रप्रमुख यादीला नाव आहे. म्हणजे त्यामुळं हे सर्वांच्या तुमच्या आशीर्वादानं म्हणा किंवा वडीलधारांच्या आशीर्वादानं हे म्हणजे पदोन्नती पण मिळत चाललेली आहे. कारण लेक वाचवा हा जो उपक्रम आहे 2010 पासून मी केलेला आहे.
पहिली मुलगी असेल किंवा दोन मुली असतील तर त्या मातेला साडी चोळीचा आहेर आणि त्या मुलीच्या नावे 1000 रुपयेचं बचत प्रमाणपत्र मी दरवर्षी देतो. कारण का आता मुलांच्या शाळेत मी आलेलो आहे, तरी पण हा उपक्रम मी तिथं चालू म्हणजे ठेवण्याचा निर्धार केलेला आहे. आणि याच्यासाठी अगोदरचे शिवजी होते कुणाल खेमनार सर, त्यांच्या हस्ते माझा सत्कार झालेला आहे. आणि आज तागायत मला जवळजवळ 6 ते 7 पुरस्कार मिळालेले आहेत. आदर्श शिक्षक 2009चा, त्यानंतर संजय पवार आविष्कार फाउंडेशनतर्फे राज्याचा आणि जिल्ह्याचा आदर्श पुरस्कार मिळालेला आहे. आणि त्याचं हे जे फळ आहे हे फळ आपल्याला कुठं ना कुठं तरी मिळत राहते आणि त्यामुळंच हे मुख्याध्यापक प्रमोशन हे मला मिळालेलं आहे. मला थोडी म्हणजे शेवटी शेवटी का असेना पण कागल तालुक्यामध्ये येण्याची संधी मिळालेली आहे. अशी गुणवंत आणि विचारवंत माणसं त्या एका ग्रुपमध्ये जर असेल तर आपण कोणतंही जे कठीण काम असेल तर ते आपण साध्य करू शकतो. तर आपण जो सत्कार माझा केला सर्वांनी त्याबद्दल मी सर्वांचे अगदी मनापासून धन्यवाद मानते.
आणि चंदगडमध्ये मॅडमांनी सेवा करत असताना किंवा मी सुद्धा सेवा करत असताना एक 2-4 किलोमीटरच्या अंतरामध्येच आम्ही सेवा करत गेलो. आणि तिथंसुद्धा एक वलय आहे की बाबा बोरगुले मॅडम असतील किंवा माझ्याबाबत, कारण का माझ्याबाबत कसं आहे की तालुक्याचं ऑनलाईनचं काम जे सगळं जे आहे ते आता आमच्या प्रायमरी शिक्षकांना माहिती आहे सगळ्यांना, शालार्थ असेल ते सगळी लॉग इन माझ्याकडे आहेत तालुक्यातले. आणि तालुक्यातल्या प्रत्येक शाळेतल्या शिक्षकाला बोरगुलेकडं म्हणजे काम निघतं किंवा ते या त्या निमित्तानं तो फोन करावा लागतो त्यांना. आणि त्यामुळं कसं झालं की बोरगुले सरांनी प्रत्यक्षात कोण भेटागेटी नाहीच, नुसता फोनवरनं असते. आणि मग त्या निमित्तानं बोरगुले सर हे संपूर्ण चंदगड तालुक्यात कुठल्याही शाळेत जरी तुम्ही विचारला तरी सर बोरगुले सर आहेत, माहीत आहेत म्हणून तुम्हाला प्रत्येकजण सांगणार. त्याचबरोबर आमच्या हिरे पंचक्रोशीतसुद्धा जे आपले 20-25 वर्ष आता तिथं वास्तव्य झाल्यामुळं तिथलेसुद्धा लोक आधी आदरातीर्थ्यानं हे करतात, मान सन्मान देतात, त्यांचे जे कार्यक्रम असतील त्याला अगदी आवर्जून बोलवतात. आता नवरात्रीचा उत्सव असेल किंवा ह्याच्या असेल तर सुद्धा. आणि त्यामुळं तिथं सेवा जरी तिथं असली, तिथं मान सन्मान वगैरे आहे, मात्र हा जो गावचा मान सन्मान आहे हा त्याच्यापेक्षा निश्चितच थोडासा आपला वाटतो. मग त्याच पद्धतीनं आतासुद्धा जे तुमचं जे नियोजित आपलं जे कार्य आहे, स्वतःच्या काही वेगळ्या कल्पना असतील त्या ग्रुपवर आपण मांडून त्या दृष्टीने त्याचा पाठपुरावा करून एक विधायक कार्यात आपण सर्वजण शिक्षक या नात्यानं समाविष्ट होऊया.
आणि त्याचबरोबर वैयक्तिक स्वार्थ सुद्धा आपलं सुद्धा यातून काहीतरी चांगलं होणार असतं. प्रथमतः आम्ही आमच्या बोरगुले मॅडम त्या आज सुळकुडे येथे मुख्याध्यापक पदावर रुजू झाल्या, पदोन्नती मिळाली, त्याबद्दल त्यांचं मी अभिनंदन करते. त्याचबरोबर त्यांना पुरस्कार मिळाला त्याबद्दल सुद्धा अभिनंदन करते. आणि म्हणजे पहिल्यांदाच आमच्या गावातील एक स्त्री एवढ्या मोठ्या पदावर रुजू झालेत आणि हा कार्यक्रम आयोजित केला, त्यांचं पहिला मी आभार मानते. आणि असंच माझी एक इच्छा आहे, आपण सर्वांनी प्रत्येक वेळेला कुणाचं सुख असेल दुःख असेल एखाद्या चांगल्या गोष्टीसाठी आपण एकत्र येऊया आणि काहीतरी चांगलं आपल्या गावातून, हमीदवाडा गाव आणि तेथील शिक्षक आणि त्यांनी काहीतरी एक नवनिर्मिती केली, आसपासच्या गावामध्ये आपलं काहीतरी नाव लौकिक व्हावं अशी माझी इच्छा आहे. आणि मला बोलायची संधी दिला त्याबद्दल मी आभारी.
त्याचं जे औचित्य किंवा त्याचं जे कारण आहे ते मला महत्त्वाचं वाटतं. म्हणजे काय, लेक वाचवा. म्हणजे अगदी जरी आपण ते हिंदू संस्कृतीतले वगैरे असलो तरी बऱ्याचशा गोष्टी अशा आहेत की ज्या समाजामध्ये काहीतरी जाणीवपूर्वक सांगण्याची गरज आहे आणि अशा पद्धतीने या क्षेत्रातली एखादी अशा पद्धतीची स्त्री पुढे होऊन काहीतरी काम करते आणि त्या कामाची दखल अशा पद्धतीने घेतली जाते आणि सत्कार होतोय, हे निश्चितच एक शिक्षक किंवा आपल्या गावातील एक शिक्षकगणांच्या दृष्टिकोनातून अत्यंत कौतुकास्पद गोष्ट आहे. आणि त्या अनुषंगानं हे सर्व आयोजन करण्यामध्ये अर्थातच सर तुमच्यासोबत सूर्यकांत सर आहेत, या सर्वांच्या वतीनं अशा पद्धतीचा एक, आणि मॅडम जशा बोलल्या मोरबाळे मॅडम की आपण निश्चित काहीतरी करूया आणि तुम्ही जी नावं सांगितलं म्हणजे जी येण्यासारखी इकडे राजन भोज सर वगैरे जे आहेत निश्चित ती काय त्या निमित्तानं आपण एक आता कसं आहे की सत्काराच्या निमित्तानं आपण एकत्रित जमलो पण त्याला अशा पद्धतीने काहीतरी वाट सुटत जाईल आणि आपण चांगलं काहीतरी निश्चित म्हणजे
या साहेब.
आपण काहीतरी अशा पद्धतीने सगळं करत जाऊ आणि आपल्या सर्वांच्या वतीनं गावातल्या सर्व उपस्थित आणि जे काही का निमित्तानं उपस्थित राहू शकले नाही त्या सर्व शिक्षकगणांच्या वतीनं मॅडमांच्या पुढच्या या पदोन्नतीच्या सर्व कार्यभारासाठी खूप खूप शुभेच्छा आणि आपल्याला जो पुरस्कार मिळाला मॅडम त्याबद्दल सुद्धा आमच्या सर्वांच्या वतीनं आपले खूप खूप अभिनंदन. रामकृष्ण हरी, धन्यवाद.
पण सांगण्याची गोष्ट मॅडम, तुम्हाला मुख्याध्यापक पद मिळालं, तुम्ही सहाय्यक शिक्षक होऊन मुख्याध्यापक आहे. माझे एक अनुभव काय आला, मला पहिल्या दिवशीच मुख्याध्यापक पद, हाजरी पण मीच लिहायची, सही पण मीच करायची, सगळं मीच करायचं. मी थोडा अनुभव माझा किंवा मला जरासं प्रत्येकाचा म्हणजे अनुभव घेत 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 केला आणि तुम्हाला आता संपूर्ण अनुभव आहे तो मॅडम. हे सहाय्यक शिक्षक पद केलेलं आहे, मुख्याध्यापकाच्या हाताखाली काम केलेलं आहे, त्यामुळे तुम्हाला काही ते अवघड जाणार नाही. त्यामुळे आणि तुम्ही चांगल्या प्रकारे कराल हे आम्ही सर्व शिक्षक वृंदातर्फे मी तुमचं हे करतो. आणि तुमचं ठाकरे काय माणिकराव ठाकरे,
माणिकराव पाटील.
माणिकराव पाटील यांच्या संस्थेतर्फे देखील सत्कार म्हणजे हे झालेला आहे आणि आदर्श शिक्षक पुरस्कार मिळालेला आहे, त्याबद्दल मी तुमचं अभिनंदन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
तुम्ही दोन शब्द.
17 तर असतात, 17 ते त्यांना सांभाळून घ्यायचं आपलं हातात आहे. तुम्ही जसं राहाल ते आपण ते सगळे वागणार. काय तुम्ही स्वतः तुमच्यावर सगळं अवलंबून आहे आणि तुम्ही काम व्यवस्थित करणार माझी खात्री आहे. तुमच्यावर बघून तुम्हाला पुरस्कार मिळाला आहे. तुमचं जे मला दिसाय तुम्ही जे म्हणजे मनानं खंबीर पाहिजे तुम्ही, ते होतं सगळं तुमचं काम. तुमचं काही होणार नाही, अडचण येणार नाही. व्यवस्थित राहावा, व्यवस्थित काम करून घ्यायचं आणि आपलं जीवन सुखी 2.5 वर्ष काढायची. एवढं बोलून त्या सोडून बोलून.
आणि त्या जवळजवळच्या दुर्गम अशा गावामध्ये त्या पण चंदगडवरून टू व्हीलरने येत होत्या. आणि मी म्हणजे माझ्या चिखलवाळ बेरडकी या शाळेतील जे ग्रामस्थ होते किंवा या शाळेतील जी हायस्कूलची मुलं होती 8वी 9वी ची ती मुलं ही इसापूर या गावामध्ये जात होती. म्हणजे आम्ही कधी त्या ठिकाणी कधी भेटलो नाही, पण आमचे विद्यार्थी त्या शाळेमध्ये जात होते, आमचे पालक त्या गावामध्ये जात होते. आमची वाडी म्हणजे कशी होती, एकदम दुर्गम होती, अतिशय मुलं पण त्या ठिकाणी शाळेमध्ये टिकत नव्हती. अशा ठिकाणी म्हणजे बाईंचा आणि माझा त्या ठिकाणी संबंध म्हणजे सहसंबंध आलेला होता. आणि बाईंना या ठिकाणी पुरस्कार देताना या सगळ्या आठवणी माझ्या ताज्या झाल्या आणि मी तुमच्याशी या दोन शब्द माझे व्यक्त करतोय. बाईंच्या पुढील मुख्याध्यापक या कारकिर्दीसाठी माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा आणि जो काही त्यांना पुरस्कार मिळालेला आहे त्याबद्दलही त्यांचं खूप खूप अभिनंदन. एवढे बोलून.
त्यामुळे खूप खूप चांगलं करायचं आपल्याला. आणि शिक्षक एकमेव असा प्राणी आहे की तो समाज परिवर्तन करतो, समाजाला पुढे नेऊ शकतो. डॉक्टर जे इंजिनियर जे पंतप्रधान सगळं झाले ते शिक्षकामुळे झाले. खूप मान आहे शिक्षकांना. त्यामुळे आणि ते आपण करायचंच आहे. इथं एकत्र आला बरं वाटलं शंकररावांच्या घरी. नवीन एक घर मी पहिल्यांदाच बघितलं तर शंकररावांनी बांधलेलं आहे, हे लक्षात. ते बरं बरं झालं, कारण शंकररावांचं आमचं जवळचे म्हणजे खास मित्र आहेत. परत एकदा तुम्हाला सर्वांना, तुमच्या कुटुंबियांना तुमचं अभिनंदन. असंच पुढं जा. 2 वर्षांच्यापेक्षा 2 वर्षामध्ये कदाचित तुम्ही रिटायर झाला तर तुमचा उपयोग समाजासाठी होईल, गावासाठी होईल. ते आपण करायचंच आहे, पुढं जायचं आहे नेहमी, लक्षात. आणि असंच खूप खूप शुभेच्छा, नेहमी पुढं जा. धन्यवाद.
आहे शिक्षकाच्या आयुष्यामध्ये आणि हा सन्मान सगळ्या तुमच्या आमच्या वाट्याला आलेला आहे, हे आपलं भाग्य आहे. आणि याचाच वापर या क्षेत्रामध्ये राहून इतरांनी ॲडिशनल असं कार्य आपल्या बोरगुले मॅडम यांनी केलेलं आहे. लेक वाचवा हा एक मोठा म्हणजे मोठी समस्या आहे आपल्या समाजामध्ये. अगदी बाईला सुद्धा वाटतं की मला मुलगाच पाहिजे, मुलगी नको, असं बाईची सुद्धा भावना असते. तर अशा समाजाचं चित्र असताना सुद्धा मॅडमने लेक वाचवा बदल काम केलं, त्यांना पुरस्कार मिळाला, तसे त्यांची मुख्याध्यापकपदी निवड झाली, त्याच्यावर मी सर्वांच्या वतीनं त्यांचं अभिनंदन करतो. तसेच त्यांना या राहिलेल्या सेवा काळामध्ये त्यांना परमेश्वर विस्तार अधिकारी, केंद्रप्रमुख विस्तार अधिकारी अशा प्रकारच्या पदोन्नतीमध्ये त्यांना संधी मिळो या त्यांना शुभेच्छा देतो. तसेच त्यांना उत्तम आरोग्य, उदंड आयुष्य लाभो ही पण ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.
आणि बोरगुले सर आमच्याकडे ह्या वाडीवर आता नवीनच आलेत, <laughs> म्हणजे नवीन ते इकडे आले, त्यांची आमची काही ओळख नव्हती, पण ती सत्काराच्या निमित्तानं सरांची आणि आमची ओळख झाली. प्राथमिक शिक्षकाकडे भरपूर गोष्टी असतात की ते लहान म्हणजे जे चिखल म्हणतोय त्या चिखलाला ते घडवायचं काम करत असतात. आणि आमच्याकडे कसं असते, घडल्या बिघडलेला एखादा दगड असतोय, घडला तर घडला, नाही तर मग तो तसाच गेला, ते आमच्याकडे ह्या भानगडी असतात. त्यामुळं आमच्याकडे असे वेगळे अनुभव काय नसतात, पण मोठे पण आमच्या वाट्याला जास्त आहे. ते आता मी सांगत होतो की आमच्या शिपायाच्या दोन मुली ISS UPSC मध्ये झाल्या, शिपायाच्या दोन मुली. मग ते आम्हाला वाटतं की आम्हीच काहीतरी भरपूर केले, पण ते प्राथमिक शिक्षकापासून त्यांना जे घडवत आलेले जे गोष्ट असते, म्हणजे पडद्यामागचे सगळे कलाकार कोण असते तर ते प्राथमिक शिक्षक किंवा हायस्कूलचे शिक्षक असतात, की त्यांनी त्यांना घडवलेलं असते, मार्गदर्शन दिलेलं असते. आणि ते चांगलं काम तुम्ही सर्वजण करत आहात, आम्हालाही तुमच्याकडून बरीच प्रेरणा मिळते. म्हणून तुम्हाला जो सन्मान मिळाला मानवीराव पाटीलचा, त्याबद्दल तुमचं खूप खूप अभिनंदन. सरांची सुद्धा साथ जबरदस्त आहे, तुमच्या मुलग्याची आणि माझी चांगली ओळख आहे, तुमचं आणि माझं चांगलं बोलणं होते. तुम्ही इकडे आलात, तुम्ही आम्ही सर्वांना बोलवलं, त्याबद्दल तुमचं, तुमच्या कुटुंबियांचं मी आभार व्यक्त करतो आणि थांबतो. Thank you.
अशा भिन्न परिस्थितीमध्ये काम करून मॅडमांनी यशस्वी मार्गदर्शन केलं, म्हणजे मार्गक्रमण केलं, त्यामध्ये चांगलं यश त्यांना मिळालं. त्यांच्या लेक वाचवा अभियानाचा जो पुरस्कारासाठी निवड झाली त्याबद्दल आमच्या सर्वांच्या वतीनं मी पुन्हा शुभेच्छा देतो. कारण का म्हणजे काय, लेक वाचवा एका गोष्टीमुळे काय प्रॉब्लेम होतोय, जिल्हा आदर्श शिक्षक पुरस्काराच्या वेळी गेलो आणि मला त्यांनी पहिलाच पॉईंट विचारला की लेक वाचवासाठी तुम्ही काय काम केलंय काय. माझ्याकडे काही नव्हतं, फक्त एक रांगोळी स्पर्धा घेतलेली होती, तेवढं एक चित्र होतं माझ्याकडे. मी दाखवलं त्यांना की मी एक रांगोळी स्पर्धा घेतली, पण त्याच्या मला एक गुण तिने दिला. म्हणजे मला त्यावेळी समजलं की ह्या क्षेत्रात काम करायला पाहिजे होतं, ते नको त्या क्षेत्रात माझं काम झालं असं मला त्यावेळी जाणवलं. त्यामुळं मॅडमाचं काम हे अतिशय आजच्या समाजाच्या दृष्टीनं खूपच मोठं आहे. ती गोष्ट गांभीर्याने घेण्याजोगी आहे. हे सगळ्या मुलांनाच आज समजून चुकलंय की ही गोष्ट किती गांभीर्याने घ्यायला पाहिजे. तर आपण आज सगळेजण जमलो, चांगल्या प्रकारचं एक विचार मंच आपला इथं आहे आणि तो असाच टिकून राहू दे चांगला, आणि चांगल्या चांगल्या गावातील लोकांचा सत्कार आपल्याकडून होवो ह्यासाठी सदिच्छा व्यक्त करतो. शंकर बोरगुले सर आणि मॅडमना पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांना काय अडचण नाही. आता मॅडम आम्ही इथं जवळ.
हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे.
रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे.
घे ममता मायेची रे सोबतीला, मातीचा गंध जरासा घे सोबतीला.
चालू घडामोडीच्या अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या JANSHAKTI TV news 18 चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि नोटिफिकेशन मिळवा.